नमस्कार मित्रांनो, Digital Hub या चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असं महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्याकरिता. तर माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म तुमचे या कारणामुळे रिजेक्ट होऊ शकते, तर ते कारण आपण आता बघणार आहोत. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात पहिलं कारण म्हणजे की तुम्ही हमीपत्र दिले नसेल किंवा हमीपत्रात काहीतरी त्रुटी असेल. त्यानंतर आहे आम्ही हमीपत्रात खुणा केलेल्या नाही. जो तुमचा हमीपत्र राहते त्यात छोटे छोटे बॉक्स असतात. बघा, आता हा हमीपत्र आहे लाडकी बहीण योजनेचे, याच्यात जे बॉक्स दिसत आहेत सगळे छोटे छोटे, त्या सगळ्या बॉक्सला तुम्हाला राईट टिक करायचं होतं आणि असा हमीपत्र व्हॅलिड होतं त्या फॉर्मसाठी. जर तुम्ही अशा खुणा नसेल केल्या सगळ्या बॉक्सवर तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होईल. त्यानंतर आहे हमीपत्रामध्ये स्वराक्षरी केलेली नसेल. जो हमीपत्र आहे त्यात सिग्नेचर करायची आहे. जर तुम्ही ती सिग्नेचर केली नसेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होईल. नंतरचं कारण म्हणजे असं की जर आधार कार्डप्रमाणे लाडकी बहीण योजनेचा फॉर्म इंग्लिशमध्ये भरायचा आहे आणि आधार कार्डनुसार तुमचं नाव टाकायचं आहे आणि त्याचनुसार तुमची जन्मतारीखसुद्धा टाकायची आहे. जर तुम्ही एकसुद्धा जरी डिटेल चुकवली असेल, ॲज पर आधारप्रमाणे नसेल टाकलं तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होईल. योजनाचा फॉर्म इंग्लिशमध्ये भरावा व कागदपत्रे दोन्ही बाजूनी जोडावी. जो फॉर्म आहे तो इंग्लिशमध्ये भरायचा आहे आणि जे तुमचे आधार कार्ड असते, राशन कार्ड असते, त्याचा मागचा पुढचा भाग दोन्हीही जोडायचे आहे. जर दोन्ही भाग जोडले नसतील तरीही तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. अर्जदाराने केंद्र किंवा राज्य शासनाच्या विविध विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचे 1500पेक्षा अधिक रकमेचा लाभ घेतला आहे का? जर त्यांनी 1500पेक्षा जास्त रकमेचा जर तो लाभ घेत आहे आणि तरीसुद्धा त्यांनी यात अर्ज केलेला आहे तरी अशा महिला या फॉर्ममध्ये रिजेक्ट होणार, कारण की पहिलेच सांगण्यात आलेलं होतं की ज्यांना 1500पेक्षा जास्त किंवा 1500 अनुदान मिळतं हे व्यक्ती या फॉर्ममध्ये इलिजिबल नाही. अर्जदाराने फॉर्म आणि पासबुक जुळत नसेल. जसं तुमच्या आधार कार्डवर नाव आहे त्याच नावाचं तुमचं पासबुक पाहिजे आहे. काही काही महिलांनी लग्ना अगोदरच्या नावाचे पासबुक दिलेले असेल तर तसं चालणार नाही, त्यावेळीही तुमचा फॉर्म रिजेक्ट होईल. त्याच्यानंतर आधार कार्ड अपडेट नाही. जर तुमचा आधार कार्ड अपडेट नसेल तरीसुद्धा तुमचं रिजेक्ट होणार फॉर्म आणि आधार कार्ड बँकेला लिंक पाहिजे. हे सगळे कारण आहेत फॉर्म रिजेक्ट व्हायचे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.